यांनी आत्महत्या केली. तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पळाला. पळून पळून कुठं जातोय? पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, 3 टीम त्यांनी सोडल्या, 3 नाही 6 टीम सोडा. मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरीबाच्या दारात धादा जाईल, पण असल्यांच्या दारात जाणार नाही. आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर Ajit Pawar तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटकवा, जर कुठे त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणं देणं. शशांक Rajendra Hagawane, लता Rajendra Hagawane, करिश्मा Rajendra Hagawane या 3 आरोपींना अटक करण्यात आली. राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे, फरार आहे. सुशील Rajendra Hagawane हा फरार आहे. त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे. 3 टीम आहेत, अजून टीम वाढवायला सांगितल्या. यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय 9 महिन्याचं आहे. ते मयत वडिलांची महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपन.